नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे आपण पाठीमागच्या काही काळामध्ये व्हिडिओ बनवले होते एक पाच सहा, बघा ते आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. म्हणजे गोरक्षकांच्या दहशतीमुळं बाजार बंद झालेले आहेत. आता हे लोन परभणी, जिंतूर म्हणजे बीड, उस्मानाबाद, सोलापूर या जिल्हा हा करत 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 आता पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्र व्यापण्याच्या दिशेने आहे. आता शेतकऱ्यांनी जनावर विकना म्हणून परभणी कलेक्टर कचेरीवरती मोर्चा काढला, तर जे व्यवसाय करणारे जे व्यापारी आहेत या व्यापाऱ्यांनी देखील आंदोलन सुरू केलेले आहे. तर देवेंद्र फडणवीस या गोरक्षकांचा म्हणजे बनावट गोरक्षकांचा कधी बंदोबस्त करणार त्याच विषयाची चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, गोरक्षकांची दहशत ही एका जिल्ह्यापुरती किंवा एका तालुक्यापुरती मर्यादित राहिली नाही, तर ते संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेले आहे, देशभर पसरलेले आहे. आणि खरेखुरे गोरक्षक बाजूला राहिले, हे सगळे थोतांड पैसे कमावणारे, खंडण्या वसूल करणारे असेच गोरक्षक सध्या पुढे आलेले आहेत. आणि या गोरक्षकांच्या माध्यमातून महिन्याला व्यापाऱ्यांकडनं लाखोंच्या खंडण्या वसूल केल्या जातात. तर व्यापाऱ्यांना मारहाण केली जाते, त्यांचे हातपाय मोडले जातात. म्हणजे बाजार ज्या गावचा बाजार आहे त्या गावाच्या प्रत्येक येणाऱ्या रस्त्यावरती धाबारा धाबारा गोरक्षकांचं टोळकं उभं राहिलेलं असतात. हे स्वतःला स्वयंघोषित गोरक्षक समजतात. हे गोरक्षक हातात दांडे, काट्या अशा वस्तू घेऊन पहाटे रात्रीपासूनच उभा असतात. संध्याकाळी रात्रीच्या 6 वाजल्यापासून ते रात्री 12-1 आणि दिवसभर असतात. एखादी गाडी आली रे आली की त्याला अडवतात, गाडीच्या काचा फोडतात, त्यातल्या शेतकऱ्याला मारहाण करतात, व्यापाऱ्याला मारहाण करतात. म्हणजे ह्या गोरक्षकांना पैशापुढं शेतकरी दिसना, व्यापारी दिसना, कसाई दिसना, कोणीच दिसना असं झालेलं आहे. शेतकऱ्यांना देखील मारहाण केली जाते, व्यापाऱ्याला मारहाण केली जाते. बघा, आता याचा उद्रेक आणि भडका एवढा मोठा महाराष्ट्रभर झालेला आहे की आपण तो व्हिडिओ माझा पहिल्यांदा पाहिला असेल की कलेक्टर ऑफिस म्हणजे परभणी, या परभणीच्या कलेक्टर ऑफिसवरती लोकांनी जनावरं आणून सोडलेली आहेत की आमची ही जनावरं बाजारामध्ये विकत नाहीत, बाजार बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. आणि हे जे स्वतःला स्वयंघोषित गोरक्षक समजतात हे बाजारावरती जनावर विकू देत नाहीत. तर या गोरक्षकांचा बंदोबस्त करा, यांच्यावरती 20-20 30-30 गुन्हे आहेत, ह्यांच्यावरती मोका लावा, नाहीतर ह्यांचा एन्काउंटर करा, अशा आशयाचं आंदोलन हे परभणीच्या कलेक्टर ऑफिसवरती झालेलं आहे. आता हे आपण पाहिलेलं आहे की जनावर कशा पद्धतीनं कलेक्टर ऑफिसमध्ये लोकांनी आणून सोडलेले आहेत. तसंच जो काय व्यापार करणारा जो समाज आहे त्या व्यापाऱ्यांनी देखील महाराष्ट्रावर आंदोलन छेडलेलं आहे की आम्ही बाजारावरती जाणार नाही, जनावरच विकत घेणार नाही. त्यामुळं शेतकऱ्यांची परिस्थिती अशी झालेली आहे की आता जर एखाद्या शेतकऱ्याच्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न असेल किंवा एखाद्या शेतकऱ्याच्या मुलाला शाळेला पैसे फी भरायची असेल आणि त्याला जर काय कालवाड, एखादी जर्सी गाई किंवा एखादी म्हैस किंवा काय असं जर बाजारावर नेऊन जर विकायचं असेल तर आता बाजारच बंद आहे तर विकायचं कसं? बघा, काल विधान परिषदेमध्ये देखील म्हणजे जे अधिवेशन सुरू आहे पावसाळी, याच्यामध्ये समाजवादी पक्षाचे जे अबू आझमी म्हणून जे आमदार आहेत यांनी देखील हा प्रश्न उपस्थित केला. त्याचबरोबर अनेक आमदारांनी हा प्रश्न उपस्थित केला की स्वयंघोषित जे गोरक्षक आहेत या गोरक्षकांची जी दादागिरी आहे ते दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेली आहे आणि या दादागिरीमुळं बाजार बंद पडत चाललेले आहेत, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, व्यापाऱ्यांचं नुकसान होतंय, तर याच्यावरती आपण कडक अशी कारवाई करावी. यावर गृहमंत्र्यांनी देखील उत्तर दिलेलं आहे की हे जे बनावट गोरक्षक आहेत किंवा स्वतःला गोरक्षक म्हणतात आणि व्यापाऱ्याकडून खंडणी हप्तेखोरी करतात यांच्यावरती मोक्यांतर्गत कारवाई केली जाईल असं देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिले. तर मिलिंद नार्वेकर जे विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत यांनी देखील तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता पोलीस प्रशासनाकडनं जे जे गोरक्षक आहेत त्या गोरक्षकांचा शोध मोहीम सुरू होईल, ज्याच्यावर गुन्हे आहेत त्यांना मात्र पकडून पोलीस मोक्यांतर्गत कारवाई केली जाईल. तसंच बघा, काही ठिकाणी तर असं झालेलं आहे की गोरक्षक दिसला रे दिसला की सगळे शेतकरी त्याच्यावर तुटून पडायला लागलेत. म्हणजे हे गोरक्षक धोपटून काढायचे, ताणून हाणायचे, अशा पद्धतीचा उद्रेक हा शेतकऱ्यांचा झालेला आहे. काही गोरक्षकांना अशाच पद्धतीनं मारहाण केलेली आहे. आता हे गोरक्षक बघा, पैसे मिळतात मग गाड्या घोड्या नवीन घ्यायच्या, बाजारावरती जायचं, दमदाटी द्यायची, परंतु काही शेतकऱ्यांचा उद्रेक झाला आणि त्यांनी गोरक्षकांना मारहाण केलेल्याच्या घटना देखील आपण या अगोदर पाहिलेल्या आहेत आणि या पुढे देखील होतील असं एकंदरीत चित्र दिसतंय. आता गोरक्षक म्हणलं की गायी पालन, ते सरकारनं गायी पाळण्यासाठी म्हणून अनुदान देखील दिलेलं आहे की ते कशासाठी दिलेलं आहे की ज्यांच्याकडे साध्या गायी आहेत, म्हणजे पांढरे खिल्लारी गाय ज्याच्याकडे आहे त्यांनी ती गायी आणून आपल्याला सांभाळणं होत नाही तर तिथं आणून सोडायची आणि शासन त्याला पैसे देतं. परंतु साध्या गाया राहिल्या त्या कुणाकडे आता? खिल्लार गाय नाही, साधी गाय नाही. शेतकऱ्याकडे सगळ्या जर्श्या गायी झालेल्या आहेत, म्हशी झालेल्या आहेत. म्हणजे दुधासाठी साधी गाय जर घ्यायची म्हणलं तर ती दूध देत नाही. साधी गाय 1 लिटर 1.5 लिटर दूध देते आणि जर्शी गाय 20 लिटर दूध देते. त्याच्यामुळे शेतकरी हा जर्श्या गायीकडे जास्त वळलेला आहे, म्हशीकडे जास्त वळलेला आहे. म्हशीचं दूध हे महाग जातं, 70 रुपये 75 रुपये लिटर म्हशीचं दूध जातं. जर्श्या गाईचं दूध हे 25 रुपये 30 रुपये जातं, परंतु जर्श्या गाईचं दूध मोठ्या प्रमाणामध्ये निघतं आणि साध्या गाईचं दूध हे 70 रुपये लिटर जातं, परंतु दूधच निघतं किती, ते लिटर 1.5 लिटर दूध एका गाईला निघतं. त्याच्यामुळे साध्या गाई सांभाळण्याचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे. तर बघा, <clears throat> आता बाजारावची जर अशीच परिस्थिती राहिली म्हणजे शेतकऱ्याला समजा आता जर्शी गाय जर म्हातारी झाली आणि तिला ठेवून तर करायचं काय, त्याच्यामुळे जर बाजारावर नेऊन विकायची म्हणलं तर या गोरक्षकांच्या दहशतीमुळं व्यापारीच तिथं येईना, तर बाजारच बंद पडत चालल्यात अनेक ठिकाणचे. म्हणजे बाजार जसं आता कर्जतला, राशीनला, परभणीला, जिंतूरला, तसंच सोलापूर असेल, लातूर असेल, उस्मानाबाद असेल, अशा ठिकाणी जे बाजार भरणारी ठिकाण होती, मंगळवेढ्यासारखं ठिकाण, बारामतीसारखं ठिकाण, अकलूज सारखं, माळशिरस सारखं ठिकाण, हे जे ठिकाण आहेत एक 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 करत आता हे बंद पडत चाललेले आहे. म्हणजे व्यापारीच बाजारात नाही आले तर जनावरांची खरेदी कोण करणार, आणि खरेदीच नाही झाली तर शेतकरी जनावर आणणार कशाला? शेतकऱ्याला एकतर बाजारावरती जित्राप आणायचं म्हणलं तर टेम्पोला 1000-1500 रुपये भाडं मोजावं लागतं आणण्यासाठी, आणि पुन्हा माघारी न्यायचं म्हणलं तर परत 1,500-1,000 रुपये भाडं लागतं, 1,500-2,000. तर यामुळं शेतकरी बाजारावरती जित्रापच आणायला धसावाय नाही, म्हणजे व्यापारीच येत नाही तर जनावर न्यायची कशाला, म्हणून हे बाजार सगळे बंद पडत चाललेले आहेत. तर बघा, परभणीच्या मोर्चानं असं सांगितलं गेलेलं आहे की या गोरक्षकांवरती तात्काळ कारवाई करावी तरच बाजार शेतकऱ्यांना बाजार सुरू झाले तर काहीतरी म्हणजे शेतकऱ्याचे जे भाकड जनावर आहेत ते विकतील असं शेतकऱ्याला वाटतंय आणि या मोर्चाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतंय. तर बघा, देवेंद्र फडणवीसाचं सरकार जे आहे हे लवकरात लवकर अशा बोगस गोरक्षकांवरती कारवाई करेल अशीच अपेक्षा. आता काही जणांकडं बोगस I card आहेत की विश्व हिंदू परिषद, बजरंग दल असे बोगस कार्ड काढलेले आहेत. तसंच काही जणांनी तर म्हणजे ह्याच्यातले जे काही गोरक्षक म्हणून बोगस कार्ड काढलेले आहेत याची देखील पडताळणी व्हायला पाहिजे. आणि जरी गोरक्षक असला तरी त्याला लोकांकडून म्हणजे व्यापाऱ्याकडून हप्ते घेण्यास, मारहाण करण्यास ह्याची परमिशन कोणी दिली हे देखील देवेंद्र फडणवीस यांनी बघणं महत्वाचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, bhimrao kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.